रिक्षा चालकांच्या मागण्या मान्य. रिक्षावर तक्रार करा, त्यांच्या कारवाई.
आज आपण कांदू कांजूर ईस्टमध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत सुवर्णाताई आहेत, त्या भांडूप अ, रिक्षा चालक युनियनच्या त्या अध्यक्ष आहेत. गेल्या चार दिवसांपासून कांजूर ईस्टमध्ये रिक्षा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे, का रिक्षा बंद ठेवण्यात आल्या आणि हे निदर्शन छेडण्यात आलं, थेट त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नेमका आज तुम्ही अ, चार दिवसांपासून रिक्षा बंद आंदोलन केलेलं होतं, तर नेमका काय प्रकार आहे हा?
अ, मागील दहा वर्षापासून आमच्या रिक्षा युनियनने एक पैसा वाढवला नाही आणि मुळात दोन हजार पंधराला आर टी ओने बारा रुपये हे रिक्षावाल्यांना निश्चित केले होते, पण तरीसुद्धा आम्ही वाढवले नाही, कारण त्याचं अ, पैशाचा नंतर देताना सुटे पैसे नसणार आणि ते वादविवाद होणार, मग त्याच्यामुळे आम्ही दहा रुपयाने दहा वर्ष चालवतो आहे. आणि आता सगळ्याचे भाव वाढलेत. चार वेळा आर टी ओने सुद्धा अ, शेअर रिक्षाचे भाव ठरवले होते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा किती होते? अठरा अठ अठरा तेवीस आणि सव्वीस असं शेअर रिक्षाचे नाही, मीटरप्रमाणे. आणि आता चार ब दहा वर्षानंतर पाच रुपये वाढवले, म्हणजे ते दोन तर होतेच आमच्या हक्काचे. ते दहा वर्ष आम्ही आमच्या रिक्षावाल्यांचं नुकसान झालं खरं तर, पण ते माणुसकीच्या दृष्टीने वादविवाद होतील म्हणून आम्ही ते केलं नाही. आता दहा प पंधरा रुपये केल्यानंतर उबाठाचा एक माजी पदाधिकारी तो तक्रार करतो आणि त्याच्यानंतर हे आर टीवाले येऊन आमच्या रिक्षावाल्यांवर पाचशे पाचशे रुपये फाईन मारतात. दिवसाची कमाई नाही त्यांची एवढी. अर्धा अर्धा तास या रिक्षाच्या लाईनीमध्ये जातो, येताना त्यांना पॅसेंजर मिळेलच असं नाही, पुन्हा अर्धा तास लावल्यानंतर त्यांना तीस रुपये मिळतात, ते आता पंचेचाळीस होते, पण तरीसुद्धा त्यांना परत ते आहेत ना, गाडीचं काहीतरी काम निघतं, ऑइलचा खर्च असतो, हे सगळं असताना आमच्या रिक्षावाल्यांच्या पदरात काय पडतं? आणि हा उबाठा उबाठा हा जो गट आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मराठी माणसाचे कैवारी आहोत. मराठी माणूसच, आज हे माझे रिक्षावाले नव्वद टक्के मराठी आहेत आणि ह्या मराठ्यांवर अन्याय करणारा ह्यांचा एक पदाधिकारी. आणि हे जे बाहू आणतात ना, आम्ही मराठींचे कैवारी आहे, मराठींचे काय रक्षण करते, आणि त्यांच्यामुळे माझ्या रिक्षावाल्यांचं नुकसान झालं आहे त्या तानाजी मोरेमुळे. रोज पा पाच पाच पाचशे रुपये फाईन मारतात हे लोक येऊन, आणि त्याच्या निषेध म्हणून आम्ही चार दिवस रिक्षा बंद केली. पण माझ्या या नागरिकांचं त्यांचं म्हणणं आलं, ताई आता रिक्षा चा म्हणजे चालू करा, शाळेत जाणारी मुलं आहेत, ज्येष्ठ आहेत, नोकरीला जाणारी आहेत, म्हणून परत एकदा आमच्या सगळ्या रिक्षावाल्यांनी कालपासून हे आम्ही बंद बंद केलं.
तुम्हाला आता परिवहन विभागाकडून किंवा इथल्या जे लोकप्रतिनिधी वगैरे असतील त्यांच्याकडून काही आश्वासन देण्यात आलेलं आहे का?
आम्ही उद्या जाणार आहोत.
ओके.
हां, आता आमच्याकडे पंधराचं त्यांचं हे आलं आहे, जी आर आलं आहे, ती कॉपी आमच्याकडे आहे. उद्या जाऊन ते विचारतो ना त्यांना, का कशा पद्धतीने तुम्ही अन्याय करता इथे? आमचे मंत्री असताना तुम्ही आमच्यावर अन्याय करणार? उद्या आम्ही सगळे जाणार तिथे आणि विचारणार त्यांना जाब.
जर तुम्हाला पॉझिटिव्हली जर काही आश्वासन मिळालं नाही तर तुमची पुढची प्रतिक्रिया किंवा पुढचं पाऊल काय असणार आहे?
ते आम्ही ठरवू काय करायचं ते आम्ही ठरवू. पण एक आहे की आम्हाला ना आमच्या या नागरिकांचा पण विचार करावा लागतो. मी तीन वेळा नगरसेविका इथे होते, त्यामुळे कुठलाही विचार हे करताना मला माझ्या विभागातल्या नागरिकांचा पण विचार करावा लागतो. आणि माझ्या प्रत्येक महिन्याला माझे सगळे रिक्षावाले माझ्या पाठीशी असतात. आज पाचशे साडेपाचशे रिक्षावाले आमचे सदस्य आहेत आणि त्यामुळे त्यांचा विचार करत असताना मला नागरिकांचाही विचार करावा लागतो.
अरे भाडं आहे आमच्या हक्काचं. अरे भाडं आहे आमच्या हक्काचं. अरे भाडं आहे आमच्या हक्काचं. रिक्षा चालकांची तक्रार करतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
आता उद्या जेव्हा हे परिवहन कार्यालयात जातील आणि त्यावेळी जेव्हा अ, त्यांना काय निकाल तिकडे लागतो आणि रिक्षा चालकांना पुन्हा न्याय मिळतो का, यांच्या बाजूने काही निकाल लागतो का आणि यांचे जे पंधरा रुपये भाडे यांनी आकारले आहे ते खरंच आता त्यांना ठरवू दिले जाईल का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.